नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, मोबाईल क्रमांक 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, mobile number 9970954954. Hiresh, 9158035558. Projected by Noor Associates, Yavatmal द्वारा प्रस्तुत. मोहम्मद इक्बाल नूर, मोबाईल नंबर 9326368678. मोहम्मद उस्मान नूर, 7860578629. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील त्या दोन मृतकांच्या नशिबी परिवाराकडचे अंत्यसंस्कारही नव्हते. चित्रपटातील काल्पनिक कथानक वर्षा व आकाश बल्लाळच्या जीवनात प्रत्यक्ष घडले. सैराट नावाचा मराठी चित्रपट अनेकांनी बघितला असेल. काल्पनिक कथेचा शेवट बघून प्रेक्षक डोळ्यात अश्रू घेऊन बाहेर पडत होते. तर मस्साजोग बीडचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेली. तर नुकतेच देऊरवाडी येथील युवकाचा त्याला दारू पाजून बिअरच्या बॉटलने गळा चिरून युवकांचा मित्रांनीच घात केला. या प्रकरणाची चर्चा शमते ना शमते तोच दिग्रस ग्राम फेटरी साक्री वन विभागाच्या जंगलात वर्षा धनराज गिरे व आकाश विलास बल्लाळ यांचे कुजलेले शव आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. दिग्रस पोलिसांनी 7 एप्रिल रोजी दोनही मृतकांचे वर्णन असलेले फोटो प्रसिद्ध केले. परंतु घटनास्थळापासून जेमतेम काही अंतरावर विठाळा येथील आकाश बल्लाळचा जावई व नातेवाईकांनी तो आकाशचा मृतदेह आहे म्हणून पोलिसांना सांगण्याची हिंमत केली नाही किंवा दिग्रसपासून केवळ 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या उमरुख बुद्रुक येथील धनराज गिरे व परिवारांना मिसिंग असलेल्या वर्षाचा तर तो मृतदेह असेल का, हा प्रश्न उपस्थित झाला नाही. शेवटी पोलिसांनाच दोनही मृतदेहावर अंत्यसंस्कार करावे लागले. त्यामुळे त्या दोन मृतकांच्या नसिबी परिवाराकडचे अंत्यसंस्कारही नव्हते. मृतकांची ओळख पटल्यानंतर सुद्धा दोनही परिवारातील कोणीही सदस्य समोर येऊन मृतकावर आम्हाला विधी करायचा आहे म्हणून समोर आलेच नाही. मात्र आकाश बल्लाळचे जे नातेवाईक आरोपी आहेत, यांनी खून केल्यानंतर नातेवाईक असलेल्या काळी या गावी रात्रभर मुक्काम करून दुसरे दिवशी काळी येथे नवीन कपडे विकत घेऊन पेहराव करून ताठ मानेने दुसऱ्या दिवशी विठाळा गाठले.
तर वाटेत मृतकांच्या दोन बॅगा काळी येथील पिंपळाजवळील पुलाच्या कडेला त्यांनी जाळून टाकल्या होत्या. आजपर्यंत अनेक चित्रपट असो वा टीव्हीवरील मालिका क्रूर हत्येमुळे दाखवलेल्या प्रसंगामधून TRP मिळवत होत्या. परंतु Digras तालुक्यातील नागरिकांनी सतत दोन क्रूर खुनाच्या घटना उघड्या डोळ्यांनी बघितल्या. एक मात्र निश्चित, पोलिसांनी आरोपीपर्यंत पोहोचण्याकरिता जी मेहनत घेतली त्यामुळे पोलीस विभाग अभिनंदनास पात्र आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.